लाडकी बहीण योजना जी आहे आता झालेली, तर ती जी योजना आहे लाडकी बहीण योजना, तर ही लाडक्या बहिणी योजनेचं कार्य जवळजवळ आता समाप्त झालेलं आहे. आणि त्यामधून जो महत्त्वाचा मुद्दा होता की निवडणुकीपूर्वी घोषणा करायची, सरकारचे पैसे द्यायचे आणि सरकारने एक पैसे देऊन लोकांना मतासाठी प्रवृत्त करायचं, असे काही अनेक प्रकारचे आरोप त्या लाडका बहीण योजनेवर झाले. ही योजना एम पीची आहे, त्याच्यामुळं तेथील सरकार निवडून आलं आणि याच योजनेमुळं या महाराष्ट्रातलं सरकार निवडून आलं. निवडून येण्यासाठी सरकारने घोषणा करायच्या आणि यावेळेस निवडणूक आयोग किंवा इतर जे लोक आहेत त्यांनी शांत बसायचं त्यावेळेस, कारण जर समजा विरोधी पक्षाकडे काहीच हातावर नसलं तर ते काही घोषणा करू शकत नाही आणि अंमलबजावणी करू शकत नाहीत, कारण त्यांच्याकडे द्यायला व्यक्तिगत असं काहीच नसतं. तर हे निवडणुकीची जी पद्धत आहे ती काही अंशी योग्य, काही अंशी अयोग्य असं जे पाहिलं, परंतु एकंदरीत हा सगळा पैशाचा खेळ आहे असं वाटायला लागलं. आणि सर्वसामान्य माणसाला जर एकदा काही लोकांना विचारलं की बाबा हे प्रकरण काय आहे, ते प्रकरण काय आहे, बीड प्रकरण काय आहे, त्यानंतर परभणीचं प्रकरण काय आहे, लाडकी बहीण योजना काय आहे वगैरे जर विचारलं, जनसमृद्धी योजना काय आहे, शेतकरी समृद्धी योजना, त्याच्यानंतर संजय गांधी योजना किंवा इतर तुमच्या ज्या योजना आहेत त्या संदर्भात जर बोललं तर ते सांगतात बाबा मला काही माहिती नाही त्याच्यामध्ये, तुम्ही दुसऱ्याला विचारा. तर ह्या लाडक्या बहिणीचं ज्यावेळेस योजना केली त्यावेळेस त्यांनी मागं पुढं न पाहता दिसेल त्या अर्ज येईल त्या प्रत्येकाला त्याच्यामध्ये पात्र अपात्र न ठरवता सर्वांना पैसे वाटले. आता त्यानंतर जे अपात्र लोकांना जे पैसे गेले ते व्यवस्थित झालं, त्यांना प्रत्येकाला दहा दहा वीस वीस हजार रुपये मिळाले असतील असा एक अंदाज आहे, किंवा त्यापेक्षा कमी जास्त मिळाले असतील. तर ते पैसे जे अपात्र होते त्यांच्याकडून वसूल करण्यास काहीच हरकत नाही आहे परत, कारण हे पैसे सरकारचे आहेत आणि तुम्ही त्यांना देण्याचा काय अधिकार आहे बाबा. अपात्र लोकांना हे पैसे देण्यामध्ये काय तुम्हाला हे नाही, बरं पात्र लोकांना देण्यामध्ये तुमचा काय अधिकार नाही, कारण रोख पैसे हे संदर्भामध्ये सरकारने देण्याची जी ही प्रथा पाडली तर रोख पैसे देणे आपण एक भिकारी पद्धतीची ही योजना झालेली आहे. रोज रोख पैशाऐवजी सरकारने जे अन्नधान्य पुरवठा आहे, तेल पुरवठा आहे, डाळी पुरवठा आहेत, ह्या की ज्या वस्तूचे भाव वाढलेले आहेत त्या पुरवठा, अशा पद्धतीच्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच्या किमती करून कमी करून त्या वस्तू स्वस्तात पोहोचवणं आणि त्या दर्जेदार वस्तू पोहोचवणं हा महत्त्वाचा भाग होता. परंतु ते विचारात न घेता सरकार आपल्या मनाने काही योजना करते की आम्ही कोणत्या प्रकारे सत्तेवर येऊ आणि सत्तेवर आल्यानंतर येथे तीन जणांचं एक त्यांना पळवाटा झाल्या की मी त्यांना विचारू, तो यांना विचारू असं. तर ही लाडकी बहीण योजना बंद करायला काही हरकत नाही आणि ज्या लोकांचे जे म्हणजे अपात्र लोकांना पैसे गेले त्यांचे पैसे घ्या, सरकारकडे कोट्यावधी रुपये परत जमा होणार आहेत. आणि कोणत्याही मंत्र्याला किंवा एखाद्या यांना परत हे पैसे परत तुमच्याकडेच राहू द्या असं म्हणण्याचाही काही अधिकार नाही आहे. कारण तशा पद्धतीने जर असेच पैसे वाटत गेले तर लाडक्या बहिणीनंतर लाडक्या भावालाही पैसे द्या, लाडक्या आजोबाला पैसे द्या, लाडक्या आजीला पैसे द्या, लाडक्या नातवाला पैसे द्या. कारण हे पैसे जर तुम्हाला द्यायचे असेल तर द्या. आणि परत एक यामध्ये महत्त्वाची गोष्ट की जे त्यांनी प्रथमच एक कृषी मंत्री जे आहेत आपले, तर आपले जे कृषी मंत्री आहेत माणिकरावजी कोकाटे, हे थोडे सत्य आणि व्यवस्थित बोलणारे. त्यांनी सांगितलं होतं की खरोखर कृषी व्यवसायामध्ये एवढा भ्रष्टाचार झालेला आहे. तर अजितदादांनी त्यांना तो एक मुद्दा व्यवस्थित सांगून हे राजकीय मुद्दा येतो तो किंवा प्रशासनाचा मुद्दा आहे तो लोकांना सांगायचा नसतो असं करून त्यांना बंद बस बंद केलं. त्यानंतर ते त्यावर काही बोलले नाही. त्यानंतर दुसरं त्यांनी एक महत्त्वाचं बोलले होते की आता शेतकरी सन्मान योजना आहेत तर ती योजना बंद करायला पाहिजे, त्यानंतर इतर योजना बंद करायची आणि लाडकी बहीण योजनेचा ज्यांना फायदा मिळाला आहे त्या लोकांना या एकत्र योजनेचं एकत्रीकरण करायचं आणि एकाच योजनेचा फायदा द्यायचा. तर हे लोक आता शेवटी ज्यांनी पैसे घेतलेले आहेत लाडकी बहीण प्रत्येक गावामध्ये एक दोन एक दोन साधारण अशा पद्धतीचे लोक आहेत की ज्यांनी अपात्र पणे डबल डबल टिबल टिबल योजनाचे पैसे घेतलेले आहेत. तर त्यांना आता हे पैसे सगळे एकत्रीकरण योजना करणार म्हणजे तुमचे ज्या सर्व काही योजना तुम्हाला फक्त एकाच योजनेचा फायदा मिळेल. आता यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, या विषयावर जर बोलायचं गेलं तर वेगळा मुद्दा म्हणजे महत्त्वाचा असेल की हे तुम्ही नागरिकांना किंवा ज्या ज्या लोकांना खरोखर आवश्यकता आहे अशा लोकांना न देण्यापेक्षा इतर तुम्ही मोठ्या लोकांना जर यांचा फायदा दिला किंवा अपात्र लोकांना यांचा फायदा दिला तर त्याच्यामधून काय साध्य केलं तुम्ही, फक्त निवडणुकीपुरतं व्यवस्थित झालं. परंतु जे खरे लोक आहेत ते या लाभापासून वंचित राहिले. त्या कारण त्यांना इथून हजार रुपये मिळणार, तिथून दीड हजार रुपये मिळणार, असे दोन तीन हजार रुपये चार हजार रुपये मिळत होते. आणि ते पैसे मिळाल्यानंतर त्यांचा एक कुटुंब कसंही आपलं खाण्यापिण्याचं चालत होतं. परंतु भाव वाढल्यामुळं ह्या दोन दोन योजनाचे तीन तीन योजनाचे पैसे जरी घेतले तरी त्यांचं कुटुंब आता चालू शकत नाही किंवा ओढाताण, आर्थिक ओढाताण होऊ शकते. म्हणून आता यावेळेस सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे अपात्र आहे त्यांचे पैसे परत घेणे आणि एक ज्या पूर्वी योजना लाडकी बहीण योजनेमुळं इतर योजनांचं एकत्रीकरण थांबावं, कारण ज्या पूर्वी लोकांना पैसे मिळतात त्या पैसे परत मिळालेच पाहिजे आणि त्यामध्ये लाडकी बहीण ॲडजस्ट करा तुम्हाला. आणि जर समजा ते इतर यांचा योजनाचा लाभ घेतो तर त्या लाडकी बहिणीचा योज लाभ त्यांना दिला पाहिजे, म्हणजे पात्र लोकांना, आणि अपात्र लोकांना तो मात्र देऊ नका, अशी एक परिस्थिती महत्त्वाची आहे. हे आता नुकतीच सुरुवात झाली या सरकारची आणि अद्यापच पहिल्यांदा पहिल्यांदाच एक मंत्रिपदाचा गोळ झाला, त्याच्यानंतर यांना किती देऊ त्यांना किती, हे वाटा वाट्या ज्या सुरू झाल्या वाटण्या मंत्रिपदाच्या मंत्रिपदाच्या, त्यानंतर खात्याच्या, त्यानंतर पालकमंत्रीपदाच्या, तर ह्या वाटण्या अजूनही चालल्या. जनतेकडं या लोकांचं काही लक्ष लाग राहिलेलं नाही आहे. जनता काय खा काय करते, जनताचे भाव वाढले, जनताचं काय झालं काय नाही. एक तर मध्यंतर लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर लगेच शंभर रुपये स्टॅम्पचा होता तो पाचशे रुपयाला करून टाकला लोकांना काय, आणि उलट सांगितलं की याच्यातून आम्हाला एवढं उत्पन्न मिळालं. म्हणजे हे सरकार जे चालवण्याचा भाग आहे तर तो विविध मार्गाने लोकांवरच पैसे करून लोकांचेच पैसे लोकांनाच द्यायचे आणि सरकारला आपल्या राज्याला एक कर्जात डुबवायचं असं एक धोरण सध्याच्या परिस्थितीमध्ये चाललेलं आहे. आणि प्रत्येकजणच आपापल्या पद्धतीने आपला व्यक्तिगत स्वार्थ करण्यासाठी एक हे करतो की काय असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आता स्वार्थ हा प्रत्येकाला असतो, त्यामध्ये काही विशेष नाही, परंतु त्यामध्ये जी सार्वजनिक जर तुम्हाला सार्वजनिक क्षेत्रामध्ये यायचं असेल तर परमार्थ मोठ्या प्रमाणात करावा लागतो. कारण परमार्थाचा भाग असा असतो की तुम्ही लोकांचे जे प्रश्न आहे, लोकांच्या अडीअडचणी आहे, लोकांचे मग त्या प्रश्न अडीअडचणी असतील, त्या रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, त्यानंतर तुमच्या वैयक्तिक लाभाच्या योजनाच्या असतील, केंद्र सरकारच्या योजना आहेत, काही महाराष्ट्र सरकारच्या योजना आहेत, तर या सगळ्या ज्या योजना आहेत या प्रभावीपणे राबवायच्याच आणि त्यामध्ये शक्यतो भ्रष्टाचार न करता लोकांना चांगल्या पद्धतीचं देणं हे महत्त्वाचं आहे. परंतु आजचं हे जे राजकारण आहे हे तीन चार लोक एकत्र येणार आणि ते करणार आणि प्रत्येकाच्यामध्ये हा त्याला विचारणार, तो त्याला विचारणार, याला हे खातं द्या, त्याला ते खातं द्या. म्हणजे ह्या लाडक्या बहीण योजनेच्या दृष्टिकोनातून हा जो प्रश्न उपस्थित झालेला आहे तीन जणांचा, एक म्हणतो दिले पाहिजे, दुसरा म्हणतो त्यांचे पैसे परत घेऊ नका, दुसरा पक्षाचा म्हणतो, तिसऱ्या पक्षाचा म्हणतो, असं नाही. तर ह्यांच ह्या तीन पक्षाचा समन्वय होणं हे देखील महत्त्वाचं आहे आणि त्यांचा एकच प्रवक्ता असला पाहिजे. तीन पक्षाचे तीन प्रवक्ते, तेव्हा एक समन्वय होऊन जो विचार होईल असा ते महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर तिन्ही पक्षाचा एकच प्रवक्ता असला पाहिजे. आणि हे लाडक्या बहीण योजना ही शक्यतो अपात्र लोकांकडे जास्त प्रमाणात गेलेली आहे. सबब ही योजना रद्द करा आणि ज्या लोकांना पैसे दिले गेले आहेत ते पैसे परत त्यांच्याकडून, अपात्र लोकांकडून परत घ्या आणि सरकारवर जे कर्ज होणार आहे त्यापासून सरकारची मुक्तता करा. धन्यवाद. आमचं हे A T M new world channel आहे. हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लोक बघत असतात लाखोच्या संख्येने. आपणही बघा. या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक कॉमेंट करा तुम्हाला काय वाटतं ते म्हणून. आणि या आमच्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.